आता जाणार आहे आपण Badami fort बघायला. तर म्युझियमच्या लेफ्ट साईडनेच रस्ता जातोय बदामी फोर्टकडे, तर जाऊया. तर हा आहे बदामी फोर्टकडे जाणारा. तर बदामी किल्ल्याकडे जाताना पहिली कमान आणि असा वर जायचं आहे वरच्या दिशेने. हे द्वारपालांची बसायची जागा आणि हा डोंगर पूर्ण दगडांचा आहे. तर आपण हम्पीमध्ये बघितलेले दगड वेगळे आहेत आणि इथले वेगळे आहेत. तर ते पूर्ण गोटा दगड होता आणि हा जॉईंट दगड आहे मातीमध्ये. तर किल्ल्यावर चढायची अशी वाट आहे. तर हे बघा सिंगल स्टोन आहे, सिंगल स्टोनमध्ये कट करून बनवलेली वाट आहे. पूर्ण दगडांचा डोंगर आहे बघा. आपण थोड्या पायऱ्या चढल्यावर वर आल्यावर अशी कमान लागते. तर कमानी क्रॉस करून जसा येतोय तसे दोन रस्ते लागतात. एक इथं आहे ते स्टॅच्यू ऑफ स्टोन आहे आणि इकडे आहे ते बदामी फोर्टवर वरती जाण्यासाठी. तर चला आधी ते बघून घेऊया आणि मग जाऊया बदामी फोर्टच्या वर.
कार्तिक.
अशा प्रकारे आहे, पण तिथे जाणार नाही आहेत बघायला. तर आधी फोर्ट चढून घेऊया, कारण आता सध्या वाजलेत सव्वा अकरा आणि जर ऊन तापला खूप घाम निघेल आणि थकवा लागेल. तर आधी किल्ला चढून घेऊया आणि मग लागला तर बाकी सगळं बघू, फोटो वगैरे काढू. फोटो किल्ल्याच्या वरती आपण आलेलो आहेत. दरवाजा आपल्याला लागलेला आहे किल्ल्याचा. तर चला आतमध्ये जाऊया. हा बघा कसा दगडांच्या मधून रस्ता आहे, पायऱ्या आहेत कोरलेल्या, हे दगडी पायऱ्या बसवलेल्या आहेत.
टाकणार की नाही?
तर जसं आपण पायऱ्यांवरून आतमध्ये प्रवेश करतो तसा हा बुरुज लागतो आणि सरळ वाट जाते ती वर जा बघायला किल्ल्यावर, जिथे मंदिर आहे. आणि जर किल्ल्याचे काही अवशेष असेल तेही दाखवेन. तर हे आहे इथे एक कोटरी टाईप आहे इथं, जेल टाईप. तर बघा असं जेल टाईप आहे इथं आणि मग त्याच्या बाजूनेच वर जायला आहे. बदामी फोर्टवर वर आल्यावर असे काही अवशेष दिसतात आपल्याला. तर हे स्ट्रक्चर असेल बिल्डिंगचे, म्हणजेच राहण्यासाठी वगैरेचे महल वगैरे, हा असा स्ट्रक्चर आहे. आणि इथूनच डाव्या हातावरून वाट आहे मंदिराकडे जाण्याची. तर चला जाऊया. तर Badami fort हा वीस ते पंचवीस मिनिटाचा ट्रेक आहे मित्रांनो. पण तुम्ही जर येणार असाल तर सोबत एक लिटरची बॉटल घेऊन या, कारण की तहान तर लागते बेसिकली थोडीशी. तर बॉटल घेऊन येण्यात काही हर्ज नाही, जास्त चढायचंही नाही. वीस पंचवीस मिनिटात ट्रेक होते आणि वर येऊन खूप छान असा नजारा आहे, मंदिर आहे, प्लस जो बदामी शहराचा व्ह्यू आहे तोही मस्त आहे. चला मंदिरात जाऊया. जे महादेवांना अर्पित आहे, त्याचं नाव आहे बदामी शिवगुडी. गुडी म्हणजे टेम्पल, मंदिर. आणि मंदिराच्या डाव्या बाजूने असा मागे जायला रस्ता आहे. तर मला तरी वाटते की व्ह्यू चांगला येत असेल. आणि मंदिराला कडेकडेने कोरीव काम आहे अशा प्रकारे. तर हा बघा बदामी शहर.
हा अगस्त्य तलाव, ते तिथं आहे ते गुफा मंदिर आणि आहे बदामी सिटी पूर्ण. तर आता चला, तर आपला आता Badami fort हा करून झालेला आहे. तर अशा प्रकारे जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही करा. जर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण की अशाच व्हिडिओ ट्रेकच्या, ट्रिपच्या आणि ट्रॅव्हलच्या व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येईल नवीन नवीन. तर आता आपला Badami fort पूर्ण करून झाला, बदामी पण सगळे पॉईंट कवर केले. आता हा व्लॉग मी इथेच एंड करतोय. चला बाय.